नमस्कार मंडळी, आज वापगाव येथे मन्याबाईच्या स्मरणार्थ ट्वेंटी ट्वेंटी बैलगाडा शर्यत होती. आज ट्वेंटी ट्वेंटी बैलगाडा शर्यतीला अनेक नामांकित बैलगाडे आले होते आणि आज एक प्रकारे मन्यानी बैलांची परीक्षाच घेतली असं वाटलं घाटामध्ये, कारण सगळ्या टॉपच्या बाऱ्या होत्या. टॉपच्या बाऱ्यामध्ये आज जवळपास दहा ते बारा बाऱ्या बसल्या एक नंबरमध्ये. नंतर ना फायनलला एक नंबरचा मान भेटला, ते पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक गणेश नाना आरगडे यांचा देवा होता आणि त्याच्याबरोबर जोडीला होता बिच्चू. आज देवाचं जे दर्शन आहे ते आज मन्याबाईच्या स्मरणार्थ ते आज गोट्यावरती आलेले आहे आणि आज आज मन्याबाईला त्यांचं दर्शन झालेले आहे. तर त्यांची आज थोडक्यात मुलाखत या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
घाटाचा राजा मन्या, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, सप्त हिंद केसरी अशी बिरुद मिरवणारा आणि अवघ्या जनमानसांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारा फकड्या म्हणजेच मन्या. वाघाचं बळ आणि चित्त्याचा वेग लाभलेला मन्या म्हणजे जीवसृष्टीच्या इतिहासातील एक अलौकिक हिरा. फुलगावचे वागसकर यांच्या दावणीतून राजूशेठ जवळेकर यांच्या दावणीला आलेला मन्या जवळेकर परिवारासाठी जणू देवदूतच ठरला. bailgada हा महाराष्ट्राच्या धमनीत सळाळणारा खेळ.
नाना, आज वापगाव येथे स्वर्गीय मन्याबाईच्या स्मरणार्थ आज भव्य ट्वेंटी ट्वेंटी बैलगाडा शर्यत होत्या. आज निमंत्रित बैलगाडा शर्यत होत्या आणि आज जवळपास म्हणजे टॉपचे गाडा मालक होते.
हो
एक प्रकारे मन्यानी परीक्षाच घेतली की आज घाटामध्ये आज घाटामध्ये पाहिलं तर ठराविक बाऱ्या बसल्या आणि त्यातमध्ये तुमचा एक नंबरचा फायनलचा मान भेटलाय.
हो हम्म. बरोबर.
काय सांगसान आज?
तसं पाहिलं तर देवा हा मन्याबरोबर बाळासाहेबांचा फोन आला होता हे व्हायच्या आधी. देवा मन्याबरोबर झोपायचा त्यांनी म्हणलं, मी म्हणलं शंभर टक्के झोपू, फक्त एकच घाट थांबा. आणि दुर्दैव आमचं असं की आम्हाला मन्याबरोबर देवा झोपता नाही आला. त्याच्या स्मरणार्थ म्हणून आम्ही मन्याच्या स्मरणार्थ जी आज ट्वेंटी ट्वेंटी भरली तिथं आम्ही देवा एक नंबर फायनल केली आणि ती मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून त्यांनी आज अर्पण केली. त्याची इच्छा पूर्ण झाली.
आज बारीला देवाबरोबर बिच्चू होता.
हो
आज कांड्याला पण एक नंबरची साथ भेटली, कारण कांड साठ फुटावरती होतं घाटामध्ये आणि ज्या बाऱ्या होत्या त्या कांड्यावरनं भरपूर अशा गाड्या पडल्या आज.
हो बरोबर. हम्म, बरोबर.
तर काय सांगसान आज बिच्चू आणि तुमचं कांड होतं ते?
कांड्यावरती आमचा एक गोरा होता वीर म्हणून, तो दोन्ही खांदी पळतो. आज पहिल्यांदाच त्याचा आम्ही खांद चेंज करून डावीला टाकला होता त्यांच्या काळोख्यांच्या बैलाबरोबर, पण कांड एक नंबर झालं, त्यामुळे आम्ही आज एक नंबर फायनल केली.
आज सप्तहिंद केसरी मन्या आपल्यात नाहीये,
हम्म.
मन्याबाईबद्दल दोन शब्द काय बोलसान?
सप्तेंद्र कशी मन्या म्हणजे हा बैलगाडी क्षेत्रातला पण विठ्ठल आहे, त्याच्याच कडे पाहून आम्ही गाडा क्षेत्रात उतरलो आणि मन्याबरोबर बैल पळावा ही आमची पूर्ण खूप मनापासून इच्छा होती. पण दुर्दैव असं आमचं की बाळासाहेबांनी आम्हाला विचारलं आणि पुढच्याच घाटात आम्ही बैल जुळवणार होतो, म्हणजे झालं पण होतं फिक्स की मन्याबरोबर मामांचा फोन आला की मन्याबरोबर देवा झोपायचं आपल्याला लोहगावला. पण मामांना म्हणलं की आम्ही आता पुढचा घाट फक्त एक शब्द दिलाय पाहुण्यांना, तेवढा घाट होते आम्ही मन्या देवा देवान मन्याचे आपण बारी शंभर टक्के करू. पण दुर्दैव असं की आम त्याच्यानंतर लगेच मन्याचं दुःखद निधन झालं आणि आमची इच्छा ती अपूर्ण राहिली आमच्या देवाची. आणि ती आज मन्याच्या बरोबर पळणं म्हणजे हे एक पर्वणी होती बैलगाडी क्षेत्रातली. मन्याबरोबर पळणं म्हणजे शोक नाही, जोक नाहीये. मन्याबरोबर जो बैल पळतो तो टॉपलाच येतो आणि ती इच्छा पूर्ण राहिली, पण आज त्याच्या अनुषंगाने आज आम्ही ती पूर्ण केली.
माणिक मामा, आज स्वर्गीय मन्याच्या स्मरणार्थ ट्वेंटी ट्वेंटी bailgada sharyat होती, काय सांगसान आज घाटाबद्दल काय सांगसान आणि आजच्या बाऱ्याबद्दल काय सांगसान?
खरं तर भैरवनाथ महाराजांची यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी होती. ह्या घाटात मानाचा गाडा म्हणून राजूशेठ जवळेकर यांचा कायमस्वरूपी पळत होता, परंतु भैरवनाथाच्या यात्रेच्या आधीच दुर्दैवी असा मन्या आपल्यातून गेल्यामुळं मन्याच्या स्मरणार्थ ट्वेंटी ट्वेंटी म्हणून यात्रा भरवली. परंतु ह्या यात्रेचं स्वरूप ट्वेंटी ट्वेंटी म्हणून जरी दिलं असेल, मा पुणे जिल्ह्यातून सर्व गाडा मालक आला असेल, परंतु आज घाटामध्ये घाटाचा मानकरी म्हणून मन्याची बारी नसल्यामुळे ती एक उणीव भासली आम्हाला. आणि जसा पाण्याशिवाय मासा राहत नाही तसा rajushet jawalekar bailgada संघटनेचा मन्याशिवाय कोणताही मुलगा तरुण आज घाटामध्ये इतका आनंदी म्हणून राहिला नाही. खऱ्या अर्थानं मन्याशिवाय जी आम्हाला घाटाला जे हुरूप होता तशी आजची जरी यात्रा असेल तरी ही यात्रा न केल्यासारखं आम्हाला घडलं आज.
आज सरपंच तुम्ही आज इथं वापगावमध्ये मन्याबाईच्या स्मरणार्थ जी यात्रा होती यात्रेमध्ये बारी आलती आपली, आणि आज मन्याबाई यांच्याबद्दल काय सांगसान आज?
आमचे मित्र बाळासाहेब असतील, राजू शेठ असतील, हे तर आमची ही दोस्ती जवळजवळ तीस चाळीस वर्षापासून आहे. आणि ज्या वेळेला मण्याच्याबद्दल जर बोलायचं जर म्हणलं तरी प्रत्येक गावामधलं जरी लहान मूल जरी असलं, जे व्हिडिओ बघत असेल, व्हॉट्सअप बघत असेल, त्याच्याबद्दल ह्या मन्या बैलाबद्दल एवढी आपुलकी होती. तर मुलं नाश्ता करत असेल, जेवत असेल तरी ज्यावेळेला मण्याची बारी लागते त्यावेळेला आवर्जून अतिउत्साहाने ते बघत होते. आणि त्या बैलाचं वैशिष्ट्य असं होतं की आजपर्यंत ज्या ज्या बैलांसंग मन्या पळाला त्या त्या बैलाचं देखील नाव निघालं आणि मालकाचं पण निघालं.
आणि मन्याबद्दल जर बोलायचं जर म्हणलं तर आपल्या पुणे जिल्ह्यात नव्हे, मी मन्याच्या दहाव्याच्या आधी जालना असन, औरंगाबाद असन, म्हणजे जवळजवळ दहावीस तालुक्यामध्ये जाऊन आलो तरी एखाद्या खासदाराचा, आमदाराचा किंवा मुख्यमंत्र्याचा पण बॅनर नसेल. असं छोटंसं जरी गाव असेल तरी वेशीच्या समोर मन्याचा हा बॅनर लागलेला होता. तरी दोन तीन ठिकाणी आमचे एक मित्र आहे, बँकेचे अध्यक्ष आहेत, कालच आमच्या खेडमध्ये मिटिंग झाली, त्यावेळेला त्यांनी असा शब्द उच्चारला की ज्या वेळेला एखादा आपला खासदार आमदार समजा जरी उभा राहिला तरी त्यावेळेला एवढं लोक जमत नाही. पण मी त्या अध्यक्षांना असं बोललो की जनावर माणसापेक्षा जनावरावरती प्रेम करणारे आमचे हे गाडा मालक असतील, गाडा शौकीन असतील, हे मन्यावरती इतक्या म्हणजे मनापासून प्रेम करत होते, कारण त्या बैलाचं गुणच तसं होतं. प्रत्येक वेळेला उजव्या साईडने पळणार, डाव्या साईडने देखील पळणार आणि आपल्या जो साथीदार आहे याला बरोबर घेऊन जरी कमी जास्त जरी झाला तरी पण जवळेकरांचं नाव त्यांनी कधीही पडून दिलं नाही. आणि देहूच्या घाटामध्ये माणिक शेठ असतील, बाळासाहेब असतील, त्यावेळेला मन्याला दुखापत झाली आणि वर आल्यानंतर आता शेवटी बैल असो किंवा माणूस असो तर बाळासाहेबांना मी एवढं पण म्हणलं की आता मन्याला तुम्ही जरा आराम द्या, कारण याच्या अगोदर ज्या वेळेला आमचा हरण्या पळत होता त्यावेळेपासून बाळासाहेबांनी मला देखील असं म्हणलं होतं की बाबा नाही पळत पळत ना सरपंच तुम्ही पण थांबवा. आणि त्याच्यानंतर एक दहा बारा दिवसांनी अशी दुर्घटना झाल्यानंतर सगळ्या बैलगाडा क्षेत्रामधले गाडा मालक तर असतील पण याच्यापेक्षा जास्ती दुःख गाडा शौकीनांना फार झालं की बाबा मन्या गेल्याबद्दल आता म्हणजे काय करायचं आणि काय नाही. मालकाला तर झालं पण त्याच्या शंभर पटीने गाडा शौकीनांना आणि गाडा मालकाला फार दुःख झाले.
नाना, आज मन्याबाईच्या स्मरणार्थ जी बैलगाडा शर्यत भरवली होती, तुम्ही नियोजन केलं होतं, आज भरघोस असं पब्लिक आज घाटामध्ये होतं. आज दिवसभर जरी बघितलं तरी मन्याच्या भेटीसाठी आज भरपूर असे मन्याचे प्रेमी आज येत होते दर्शनासाठी. काय सांगता ना, आजचं नियोजन कसं होतं मन्याबाईबद्दल थोडंसं?
आज नियोजन सगळं चांगलं झालेलं आहे आणि जेवढे लोक दर्शनाला आले, मान्याला भेटायला आले, आज आमचे मित्र बैल घेऊन आल्यात. आज नाही मन्याबरोबर पळाला पण त्यांची भावना होती की एक नंबर झाले, आम्हाला मन्याला जायचंय मन्याकडं. ती पण इथून पुढची कारकीर्द देवाची जशी मन्याची गाजली तशी त्याची पण गाजू अशी मी परमेश्वर चरणी आम्ही बोलतो.